नांदणी येथे महादेवी हत्तीनीच्या निरोप मिरवणुकीला हिंसक वळण, दगडफेक करत पोलिसांच्या गाड्यांचे नुकसान. नांदणी येथे सोमवार 28 जुलै रोजी महादेवी हत्तीनीला निरोप देण्यासाठी काढण्यात आलेल्या मिरवणुकीने अचानक हिंसक वळण घेतले. मिरवणुकीदरम्यान काही संतप्त जमावाने भरत बँक चौकात दगडफेक सुरू केली. परिणामी बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांच्या 8 ते 9 वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेमुळे संपूर्ण गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंकी, शिरोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, राखीव पोलीस दल व मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज करून लोकांना पांगवले. दरम्यान वनतारा येथून आलेल्या अधिकृत पथकाच्या ताब्यात रात्री 12:30 वाजता महादेवी हत्तीनीला देण्यात आले. मात्र या पथकाच्या वाहनांवरही जमावाकडून दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके यांच्या गाडीचाही समावेश असून काही पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. जयसिंगपूर रोडवरील निशिधीसमोर मोठ्या प्रमाणावर दगडांचा खच पडलेला दिसून आला. शांतता राखण्याचे आवाहन मठ प्रशासनाच्या वतीने वारंवार करण्यात आले, परंतु जमावाकडून सुरू असलेल्या दगडफेकीमुळे परिस्थिती बिघडली. या प्रकारामुळे गावात भीतीचे व तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस बंदोबस्त कायम ठेवण्यात आला आहे. पुढील अनुचित प्रकार टाळण्यासाठी प्रशासन सतर्क असून शासकीय गाड्यांचे नुकसान करणाऱ्या विरोधात कडक कारवाई होणार असल्याचे संकेत पोलिसांकडून देण्यात आले आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.